रत्नागिरी हा जिल्हा पर्यटकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. आज आपण आलो आहोत रत्नागिरी शहरामध्ये. पॉप्युलर एंटरटेनमेंटच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या हॉटेलची, तिथल्या पदार्थांची, तिथल्या मसाल्यांची ओळख करून देणार आहोत. पर्यटक ज्यावेळेला रत्नागिरी शहरामध्ये येतात किंवा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येत असतात त्यावेळेला ते फक्त पर्यटन स्थळच फक्त पाहत नाहीत, तर इथलं खाल्लेलं पदार्थ, इथले खाल्लेलं फूड, त्यांचे मसाले आणि हे सगळं लक्षात ठेवून ते परत जात असतात. नुसते जात नाहीत तर ते अजून कोणाकोणाला सांगतात. त्या कारणानं अजून काही मौखिक प्रसिद्धी होऊन पर्यटन पुन्हा पुन्हा आपल्याकडे येत असतात. आज आपण रत्नागिरीतल्या अशाच काही नामांकित हॉटेलांना भेट देणार आहोत, त्यांचे पदार्थ खाणार आहोत, चाखणार आहोत, तुम्हालाही सांगणार आहोत आणि त्या माध्यमातून तुम्ही याल अशी अपेक्षा आम्ही करून ह्या मालिकेमध्ये अवतरलो आहोत. नमस्कार, मी धनश्री धनंजय पालांडे. मी सुद्धा एक फूडी आहे तुमच्यासारखीच आणि आज आम्ही ज्या हॉटेलमध्ये आलेलो आहोत तिथले व्हेज नॉनव्हेज दोन्ही पदार्थांची ओळख आम्ही करून देणार आहोत. पण इथली स्पेशालिटी अशी आहे की ज्या हॉटेलमध्ये आज आपण आलेलो आहोत किंवा ज्या हॉटेलला आपण भेट दिलेली आहे तर त्या हॉटेलच्या मध्ये आपण चिकन रशिदा भाकरी एक नंबर त्यांची आहे, जे कॉम्बिनेशन आहे ते आपल्याला इंट्रोड्यूस करून देणार आहेत. आणि जेवणाच्या आधी अर्थातच आपण स्टार्टर घेतो, तर पहाडी कबाब ही त्यांची खूप छान खासियत आहे. आज आपण तेच खाण्यासाठी आले आहोत. चला तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर खा आणि ह्याच्या पुढे जेव्हा तुम्ही रत्नागिरीत या नक्की ह्या हॉटेलला भेट द्याल.
प्रेक्षक हो, आज आपण ज्या हॉटेलमध्ये आलेलो आहोत मुळामध्ये ते त्याचं नावच हर्षा टेरेस गार्डन असं आहे. तुम्ही आज जर बघणार असाल, आजूबाजूला जर तुम्ही नजर टाकलीत तर तुम्हाला मुद्दाम लावलेली झाडं, ही कृत्रिम झाडं नाही आहेत, ही खरीखुरी असलेली झाडं आहेत. प्रत्येक टेबलला वेगवेगळं असं त्यांनी लावून घेतलेलं आहे. खऱ्या झाडांची बाग तयार केलेली आहे, जेव्हा की प्रत्येक कप्पा हा वेगवेगळा आहे आणि आतमध्ये बसल्यानंतर तुम्हाला बागेत बसल्याचा फील यावा, कारण टेरेसवर ही हॉटेल मांडलेलं असल्यामुळे प्रत्येक कप्प्याला त्यांनी वेगवेगळं असा लुक दिलेला आहे आणि तो लुक नेहमी लोकांना आकर्षित करतो. माणूस हा निसर्गाच्या नेहमी जवळ जायला बघतो, त्यामुळे इथे जरी समुद्र किनारा असला तरी सुद्धा एक लोकांना असं उघड्यावर किंवा निसर्गाच्या सानिध्यात जाऊन जेवण करणं असं फार आवडतं आणि त्याचाच कुठेतरी प्रयत्न हर्षा टेरेस गार्डननी केलेला तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणून बघाल तुम्ही तर वारं भरपूर आहे, एक बागेत बसलेल्याचा फील आहे. ओपन असल्यामुळे माणूस अगदी आरामात आणि शांतपणे जेवू शकतो. विशेष म्हणजे इथे कुठलीही घाई केली जात नाही, आरामात फूड दिलं जातं, आदरातिथ्य खूप छान आहे त्यांचं, त्यामुळे लोक आकर्षित होतात. एरवी तर खूप गर्दी असते हॉटेलला, पण तरीही कुठे आदळआपट नाही किंवा काही अशा गोष्टी होत नाहीत की जेणेकरून माणूस त्रस्त होईल किंवा आलेला ग्राहक त्रस्त होईल. आज आपण आत्ता जेव्हा दुपारच्या जेवणासाठी इथे आलेलो आहोत त्याही वेळेला लोकांची गर्दी आहे, पण तुम्हाला कुठेही आवाज किंवा गोंगाट ऐकायला येणार नाही. आणि मला तरी या हॉटेलमध्ये येऊन जेवायला खूप आवडतं, त्यामुळे मी बऱ्याच वेळेला हॉटेलला ह्या भेट देत असते. तुम्ही यावं आणि इथला आस्वाद घ्यावात अशी माझी इच्छा आहे.
मी सांगितलं होतं ना प्रेक्षकांनो तुम्हाला, हॉटेल हर्षाच्या डिशमध्ये सगळ्यात दोन डिश ज्या उत्तम आहेत त्या आता मी इथे मागवलेल्या आहेत. त्याच्याबरोबर त्यांचं कॉम्बिनेशन म्हणून त्यांनी तांदळाची भाकरी दिलेली आहे. मुळात तांदळाची भाकरी हा कोकणातला पदार्थ आहे आणि खूप मऊ लुसलुशीत अशी भाकरी इथे मिळते. त्याच्याबरोबर त्यांनी आपल्याला सर्व केलेलं आहे ते चिकन रशिदा आणि स्टार्टरमध्ये पहाडी कबाब आहेत. अतिशय मऊ सुंदर शिजवलेले असे हे दोन पदार्थ आहेत आणि तुम्ही ते चाखून बघा. मी आता त्याच्यासाठी सुरुवात करते आहे. एकदम मऊ, एकदम मऊ आणि आतपर्यंत सगळे मसाले गेलेले आहेत. त्याच्याबरोबर त्यांनी हिरवी चटणी दिलेली आहे, पुदिना चटणी आहे, पुदिन्याची अगदी म्हणतात अशी ताजी ताजी पानं पण त्याच्याबरोबर दिलेली आहेत त्यांनी. खूप सुंदर, अतिशय सुंदर टेस्ट आहे. त्याच्याबरोबरची ही जी खास त्यांची कांद्याची जी कोशिंबीर आहे अतिशय अप्रतिम आहे ती. किती कांदा खाल्ला ना तरी तोंडाला वास येणार नाही तुमच्या. मी कायम अतिशय जास्त प्रमाणात ही मागवत असते. माझी डिश बरोबर ही कायमची ठरलेली अशी चटणी आहे.
तीन बोटांनी तुटेल, तीन बोटांनी तुटेल अशी भाकरी आहे. जशी आपण चपाती तोडतो त्याप्रमाणे ही भाकरी अगदी सहजपणे तुटते आहे. त्याच्याबरोबर हे चिकन रशिदा मसाला, हर्षाचा स्पेशल चिकन मसाला आहे हा. कुठेही ही टेस्ट तुम्हाला मिळणार नाहीये, फक्त हर्षा हॉटेलमध्ये तुम्हाला मिळेल, हर्षा टेरेस गार्डनमध्ये. तुम्ही त्याच्यासाठी ऑनलाईन हर्षाचं आहे. शिवाय त्यांचे मध्ये मध्ये स्पेशल दिवस पण असतात, ते व्हॉट्सअप करत असतात त्यासाठी. आणि महोत्सव टाईप त्यांचे लागलेले असतात. खास चिकनचे पदार्थ येऊन तुम्ही ते चाखावेत किंवा घरी मागवावेत. त्यांची घरची सेवासुद्धा म्हणजे होम डिलिव्हरीसुद्धा आहे उपलब्ध. आणि जरा उशिरा दिले तरी सुद्धा ते घरी आणून देतात. हे वैशिष्ट्य आहे हर्षाचं. आहा, खूपच सुंदर. म्हणजे हा मसाला ना तुम्हाला अख्ख्या रत्नागिरीत कुठेही मिळणार नाही. इतका छान, इतका छान मसाला त्यांचा असतो. आणि खूप छान मऊ एकदम शिजलेलं असं चिकन आहे. कधी तुम्हाला शिळं चिकन किंवा माशाच्या प्रकारामध्ये म्हणजे मत्स्याहारी जे आहेत फूडी लोक, तर ते सुद्धा तुम्हाला कधी असं उतरलेला मासा आहे किंवा उतरलेला प्रॉन्स आहे असं कुठेही काही मिळणार नाही. खूप छान अगदी तिन्ही प्रकारचे जेवण म्हणजे व्हेज, नॉनव्हेज, नॉनव्हेजमध्ये सुद्धा मत्स्याहारी आणि चिकनच्या डिश. मला तर चिकन फार आवडतं, त्यामुळे मी बरेच वेळेला हर्षाचं चिकनच खात असते. आणि तुमच्यापर्यंत आम्ही हे सगळं पोहोचवतो आहोत पॉप्युलर एंटरटेनमेंट रत्नागिरीच्या माध्यमातून. सगळे आमचे व्हिडिओ बघा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ते शेअर करा. आणि एकदा भेट रत्नागिरीला द्याच. प्रेक्षको, मस्त एकदम छान पोट भरून जेवण झालेलं आहे माझं आता. आणि तृप्त आत्मा ज्याला म्हणतो आपण तसं तृप्त आत्मा माझा झालेला आहे आता. मी जेवले, पण तुम्हाला जेवायला यायचं असेल तर कुठे याल तुम्ही? मी सांगते तुम्हाला, त्याप्रमाणे या तुम्ही. आपण हातखंबा म्हणजे मुंबई गोवा हायवेवर जे हातखंबा गाव लागतं त्या तिठ्यापासून तुम्ही साधारणपणे एक 5 किलोमीटरवर आतमध्ये आलात की एकच रस्ता रत्नागिरी शहराकडे वळतो. आणि मुंबई गोवा हायवेपासून जो रस्ता फुटतो त्याला कोल्हापूर हायवे असं म्हणतात. हा जो रत्नागिरी कोल्हापूर हायवे आहे तिथून 5 किलोमीटर अंतरावरच हर्षा टेरेस गार्डन आहे, ज्याचं दुसरं नाव अंबर हॉल म्हणून सुद्धा आहे. तुम्ही रस्त्यावर आलात की तुम्हाला अंबर हॉल दिसेलच दिसेल, तिथेच वरती टेरेस गार्डन आहे. या आणि भरपूर जेवाल. तसंच जर तुम्ही रत्नागिरीत जर उतरणार असाल किंवा तिथे जर फिरणार असाल, तिथे कुठेतरी तुमचा हॉल्ट असेल तर तिथून सुद्धा जास्त फार लांब नाहीये. म्हणजे सिटी आणि गोवा हायवे याच्या बरोबर मध्यभागी हर्षा हॉटेल आहे. त्यामुळे तिथून निघालात की तुम्ही एक लँडमार्क म्हणून JK file हा एक एरिया येतो आणि तिथून तुम्ही पुढे आलात जरासं की हायवेवरच उजव्या हाताला हर्षा टेरेस गार्डन आहे. या आणि भरपूर आनंद घ्या जेवणाचा आणि ती आठवण ठेवून आपापल्या घरी जा. धन्यवाद. आपण आलोय आज रत्नागिरीतल्या भर वस्तीतल्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी मिथिला व्हेज हॉटेलमध्ये, जिथे सगळ्या प्रकारचे पदार्थ चांगले मिळतातच, म्हणजे जेवण तर चांगलं मिळतंच, पण रत्नागिरीमध्ये खास करून साऊथ इंडियन फूड कुठे मिळत असेल तर पर्याय एकच आहे आणि तो म्हणजे मिथिला व्हेज हॉटेल. छोट्या पार्टीज किंवा छोटे वाढदिवस साजरे करण्यासाठी लोक मुद्दाम मिथिलामध्ये येतात. चला आज आपण पण मिथिलाच्या खास साऊथ इंडियन फूडचा आस्वाद घेऊया. पर्यटक म्हणून जर तुम्ही येणार असाल तर मारुती मंदिर हा लँडमार्क आहे, मारुती मंदिर सर्कल, आणि तिथून अगदी एकाच मिनिटाच्या अंतरावर अगदी चालत जरी तुम्ही आलात तरी सुद्धा मिथिला हॉटेलपर्यंत पोहोचू शकताय. पूर्णतः व्हेज असलेलं हे हॉटेल सगळ्यांच्या पसंतीला उतरेल याची मला खात्री आहे. नक्कीच या आणि आस्वाद घ्या. आज आपण आता हॉटेलमध्ये ते एंट्री केलेली आहे. साऊथ इंडियन फूड असल्यामुळे आपण तेच पदार्थ इथे आत्ता मागवलेले आहेत. त्याच्यामध्ये फक्त एक चेंज म्हणून इथला स्पेशल बटाटेवडा आपण मागवलेला आहे, तो आपण खाऊन बघूयाच. पण त्याच्याबरोबर आपण ह्यांची मिथिलाची स्पेशालिटी जी आहे त्याच्यामध्ये मसाला डोसा, त्याच्यानंतर डीपमध्ये मेदूवडा सांबार आणि इडली जी इथली खास स्पेशल आहे, अगदी मऊ लुसलुशीत इडली तुम्हाला खायला मिळेल इथे आल्यानंतर. ती आपण आता मागून घेऊया आणि पदार्थ सगळे आले की आपण खायला सुरुवात करूया.
मिथिला व्हेजमधला पहिला पदार्थ आपण आज चाखतो आहोत आणि तो आहे डीपमधला मेदू वडा सांबार. अप्रतिम. साऊथ इंडियाची सांबारची जी चव तुम्हाला तिथे मिळणार आहे तीच नेमकी इथे तुम्हाला आज गेले कित्येक वर्ष मी स्वतः खाते आहे आणि तीच चव, कधीच बदल झालेला नाहीये. अतिशय सुंदर, मऊ आणि परफेक्ट मसाले असलेलं सांबार. मिथिलाची दुसरी डिश आपण आता ट्राय करतो आहोत, इडली. त्यांचं सांबार तेच आहे, पण इडलीचा जो मऊपणा आहे खूप सुंदर आहे. अप्रतिम अप्रतिम इडली. तुम्ही बसल्या बसल्या जर खरोखर उपाशी असाल तर 6 इडल्या आरामात खाऊ शकाल, इतकी सुंदर आहे. तिसरी डिश आपण टेस्ट करणार आहोत, त्यांचा मसाला डोसा. सेम सांबार आहे, भाजीची चव मात्र वेगळी आहे. अप्रतिम, कुरकुरीत, एकदम फ्रेश, खूप छान, एक वेगळी चव, वेगळा मसाला, आज भाजी वेगळी आहे बटाट्याची, खूप छान, मस्त चव एकदम. आणि साऊथ इंडियाचं म्हणता येणार नाही, आपला महाराष्ट्रातलाच आहे बटाटे वडा. आता बटाटा वड्यामध्ये बटाट्याची जी भाजी आहे तर तुम्ही म्हणाल ही भाजी ही भाजी सेम असते, नाहीये, तसं नाहीये, ही भाजी वेगळी आहे. हे खाल्ल्याशिवाय तुम्हाला समजणारच नाही. त्याच्याबरोबर त्यांनी मसाला दही दिलेला आहे, एक वेगळंच कॉम्बिनेशन, खूप सुंदर. साऊथ इंडियन हा डिश जरी असल्या, व्हेज हॉटेल असलं मिथिला, आज आपण इथे बसलोय कारण आतमध्ये गर्दी आहे. 12ही महिने मिथिलाला गर्दी असते. आतमध्ये त्यांचं जेवणाचं सेक्शन आहे आणि इथे नाश्त्याचा थोडाफार त्यांनी केलेला आहे. 12ही महिने प्रचंड गर्दी असल्यामुळे जे मिळेल ते टेबल आपण निवडायचं आणि खाण्याचा आस्वाद घ्यायचा.
सकाळ संध्याकाळ कधीही तुम्ही आलात मिथिलाला तरी तुम्हाला गर्दीच मिळणार. त्यामुळे आहे त्या स्पेसमध्ये बसायचं आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर असा मस्त साऊथ इंडियन फूडचा आस्वाद घ्यायचा. या तर मग.